आमदार विवेक पाटील लवकरच बाहेर येतील. जूनमध्ये बाहेर आल्यानंतर परत एकदा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ताठ मानेने उभा राहील, हे मला खात्री आहे. परत एकदा माजी आमदार मनोहर भोईर यांची मी माफी मागतो. माझ्या कार्यकर्त्यांनी त्याच वेळी जर माझं ऐकलं असतं तर शेतकरी कामगार पक्षाला ही आजची वेळ आली नसती.
जयंत म्हात्रे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीतील मतभेद, अनेक प्रश्नांना वाचा फोडली आणि काल त्यांनी अखेर भाजपमध्ये जाण्याचा निर्णय जाहीर केला. आपण पण राजकीय नेते आहात, कशा पद्धतीने पाहता साहेब या सगळ्या विषयांना, काय सांगाल, काय मत आहे?
खरं पाहता आदरणीय जयंत म्हात्रे साहेबांनी हे निर्णय घेतले, त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पाटील कारवाई करा, काय होत नाही, अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. मी आपल्या माध्यमातून जयंत म्हात्रे साहेबांना सांगू इच्छितो की खरोखर तुम्हाला जर शेतकरी कामगार पक्षाचा इतका पुळका आला असेल, तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल, स्वतःहून आम्ही राजेंद्र पाटील आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय, तुम्ही पक्षाचे दुरावा, महाविकास आघाडीमध्ये आम्ही शेकाप पक्ष आज एकटा लढायला तयार आहे. मग तुम्ही महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायतच्या निवडणुकीवर फंडिंग करा आणि तुम्ही सांगेल तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे. परंतु तुम्हाला नांदातच नाहीये, वयाच्या 72व्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, त्याला आम्ही काय करणार निवडणुकीमध्ये की 30% भाजप मी खाली करीन. 30% भाजप खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता 88,000 लोकांनी pritam म्हात्रे लाल बावट्याच्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. या सगळ्या 88,000 लोकांची माफी pritam म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. मी बोंब मारून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे, हे याचं नाटक आहे, यांची मिलीभगत आहे, एकाने मारायचं दुसऱ्याने रडायचं असं त्यांचं चाललं होतं. दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही, तरीही मी विरोधात काम शिवसेनेचं काम केलं. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय, आज जरा निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामगार पक्ष एका आमदाराला मुकला असता. नियतीला ते मान्य नव्हतं, झालं ते एकंदर बरं झालं. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता, असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही. पक्ष आज ये उद्याही असेल का आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आम्ही असेच लढणार आहोत. मला सांगा, तुम्हाला अतिशय या बाबतीत छत्रपती शिवरायांचं एक उदाहरण आहे, ते तुमच्या माध्यमातून मी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवायला मागतोय.
ज्यावेळी मिर्झाराजा जयसिंगांनी छत्रपती शिवरायांवर चाल केली होती, त्यावेळी तहामध्ये महाराजांनी 23 किल्ले द्यायची वेळ त्यांना आली होती आणि स्वतःचा मुलगा सुद्धा त्यांना जामीन ठेवण्याचं काम त्यांना करावं लागलं. स्वतःच्या मुलाला जामीन ठेवण्या इतका मला वाटतं ह्या जगभरामध्ये हा एकमेव राजा असेल. परंतु फिरून उठून त्यांनी परत एकदा छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि गेलेले सगळे किल्ले परत घेतले. माझ्या शेकापच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारे जय म्हात्रेच्या आमिषाला बळी न पडता लाल बावट्याशी एकनिष्ठ राहा. पुन्हा एकदा आपण विजयाचा लाल बावटा दोन्ही ठिकाणी फडकवू. मला विश्वास आहे, 1,22,000 मतं आदरणीय बाळाराम पाटलांना पडली, प्रीतम म्हात्रेंना 88,000 मतं पडली. दोन तालुक्यामध्ये आजही 2 लाखाचं मतदान शेतकरी कामगार पक्ष आजही आहे. जय म्हात्रे, प्रीतम म्हात्रे गेल्यामुळे 2-5 हजार मतं कमी होतील, आम्ही मान्य करतो, पण याचा अर्थ पक्ष संपला असं होत नाही. पक्ष आजही आहे आणि कार्यकर्ते ताकदीवर उद्याही असेल. <clears throat> मी शेकापचा कार्यकर्ता आहे. पक्षाने तिकीट दिलं तर मी लढवेन, नाही दिलं तर पक्षाचं काम करेन. परंतु प्रीतम म्हात्रे शेकाप पक्षाचं लाडलेलं बाल होतं. पत्रकार बांधवांनो, याला पनवेल महापालिकेत कुठून पण तिकीट द्यायला पाहिजे. त्याला लाईन लावून तिकीट पाहिजे असेल त्याला लाईन मध्ये तिकीट मिळणार, त्याला मोहल्ल्यात तिकीट पाहिजे असेल मोहल्ल्यातून तिकीट मिळणार, याला विरोधी पक्षात पाहिजे विरोधी पक्षात मिळणार, ह्याला कोळसाचा अध्यक्ष पाहिजे त्याला कोळसाचा अध्यक्ष मिळणार. आणि लाडालेलं बाल होतं. यांनी प्रीतम म्हात्रेच्या मुले विरोधी पक्षाने त्यांनी 5 वर्ष भोगलं. या 5 वर्षामध्ये प्रीतम म्हात्रेच्या मुले मनोहर म्हात्रे शेका पक्षामधून गेले, नितीन पाटील सारखे चांगला कार्यकर्ता शेका पक्षाने गमावला, माझे बंधू संदीप पाटील गेले. याच्यावर काय उपलब्धी म्हणून विरोधी पक्षपद न सोडल्यामुळं हरीश केणी सारख्या एका चांगल्या कार्यकर्त्यांनी 4 नगरसेवकासोबत शेकापला सोडचिठ्ठी दिली. आता ह्या सगळ्या लोकांनी जे म्हात्रे पक्ष सोडलाय, मग त्यांचे काल परत फोन आले होते. कदाचित मला माहिती नाही राजकारणामध्ये काय होऊ शकतंय, परंतु या सगळ्या लोकांनी पक्ष सोडल्यामुळं आज जे मत स्वतः त्या पक्षामध्ये गेलेत. मला वाटतं विधिमंडळामध्ये मागच्या मंडळामध्ये एका फॉरेस्टची जमीन जे म्हात्रे साहेबांनी लाटल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्हा दाखल त्यांना ईडीची चौकशी लागते काय या भीतीनं ते गेलेत असं मला वाटतं. गुन्हे आमच्यावरही दाखल झालेत, माझ्यावरही आमदार महेश बालदींनी विधिमंडळामध्ये गुन्हा दाखल केला होता. अशा गुन्ह्यांना घाबरून आम्ही काय पळून जाणारे लोक नाही आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत. शेकापचा निष्ठावान कार्यकर्ता आजही त्याच ठिकाणी ठाम आहे. जे म्हात्रेंचे प्रीतम म्हात्रेचे गणेश कडूचे मगरीचे आशीर्वाद आहेत, त्यांना काय शेकाप पक्षाचं प्रेम नाही, त्यांना ह्या कामं पाहिजेत, त्यांना धंदे पाहिजेत, धंद्यापोटी ते गेलेले आहेत. आज गणेश कडू रडला, गणेश कडूचा काय संबंध आहे हो?
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस शेतकरी कामगार पक्षाचा जिल्हा चिटणीस मंडळ आपल्यावर नाराज होता.
परत त्याच अनुषंगाने आपण नूतनीकरण कार्यालयाच्या वेळेस आपण उपस्थित राहिले. एकंदरीमध्ये पाहता साहेब, ज्या पण घडामोडी होत आहेत, पक्षप्रमुख म्हणून जयंतभाई पाटील यांच्या नेतृत्वावर शंका उपस्थित होत आहे. नेतृत्व संघटन त्यांना बांधण्यात येत नाही. अनेक वर्ष त्यांनी पक्षाचं नेतृत्व करून पक्षप्रमुखपद आपल्याकडेच ठेवलेलं आहे. कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाला पुढची एक नवसंजीवनी मिळेल आणि कसा पाहता आणि कसा आव्हान कराल आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून?
जिल्ह्याच्या राजकारणावर बोलण्याइतका मी काय मोठा कार्यकर्ता नाही आहे, परंतु मी जे मिटिंगला तशी उपस्थित होतो, शेकापच्या नेते मंडळीकडून मला फोन आला म्हणून त्या मिटिंगला मी गेलो होतो. शाळेमध्ये आम्हाला धडा होता, बोलावून आल्याशिवाय नाही, आम्हाला बोलावलं आलं म्हणून आम्ही गेलो आणि आज त्या दिवसापासून आम्ही पक्षात सक्रिय होतो. आणि काल परत तुम्ही जे मध्ये सांगितलं याच्या मीडियाच्यामध्ये की विकासासाठी आम्ही चाललो म्हणून, तर विकास कोणाचा करतायत? जयंत म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट कंपनीचा विकास करतायत की सामान्यांचा विकास करतायत? मग इतक्या वर्ष तुम्ही केलंच काय? तुम्हाला फक्त लाचार होऊन भाजपसोबत जाण्याचं तुम्ही जाताय. आज तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये तुम्हाला पहिल्या खुर्चीमध्ये मान मिळायचा, गणेश कडू वगैरे आहेत ना, हे जितेंद्र म्हात्रे वगैरे, त्यांना तिसऱ्या फलीमध्ये बसायला जागा मिळणार नाही, मी सांगू तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगतो. हा मान फक्त तुम्हाला शेतकरी कामगार पक्षामध्येच मिळणार. एका पक्ष म्हणजे तुमच्या बापाची मिरासदारी आहे का? हा पक्ष तळागाळातल्या लोकांचा आहे. आमच्या बापदादांनी या पक्ष हातपाय तोडले, हातपाय तोडून घेतले, वाटोळं झालं आमचं आमचं आमचं. आज या आमच्या घरावर लाल झेंडे आम्ही कोरलेले आहेत. एका तुमच्या अशा यांनी जाण्याने मिटणार आहेत का? उलट आमचा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता अधिक तडफेने, अधिक निष्ठेने काम करेल. का आवाहन करेन, जे म्हात्रेच्या कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका. आमदार विवेक पाटील लवकरच बाहेर येतील. जूनमध्ये बाहेर आल्यानंतर परत एकदा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ताठ मानेने उभा राहील, हे मला खात्री आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये महाविकास आघाडीच्या सोबत आणि निष्ठेने लढू. पण तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो, परत एकदा माजी आमदार मनोहर भोईर यांची मी माफी मागतो. माझ्या कार्यकर्त्यांनी त्याच वेळी जर माझं ऐकलं असतं तर शेतकरी कामगार पक्षाला ही आजची वेळ आली नसती. इतकंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.